नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रावण महिना आता शुक्रवारपासून सुरू झालेला आहे. तर श्रावण महिन्यामध्ये दर सोमवारी किंवा दररोज शिवलिंगाची अगदी सोप्या पद्धतीने आणि विधिवत व्यवस्थित नियमांनी पूजा कशी करायची, यानंतर दर सोमवारी आपण शिवामूठ अर्पण करतो, तर शिवामूठ कशी अर्पण करायची, कोणी अर्पण करायची, शिवामूठ व्रताचे किती लाभ आहेत आणि दर सोमवारी ते का केलंच पाहिजे. यानंतर तुमच्या घरामध्ये जर रुद्रयंत्र नसेल तर रुद्रयंत्र स्थापित कसं करायचं आणि रुद्रयंत्रावर आणि शिवलिंगावर अभिषेक कसा करायचा, म्हणजे थोडक्यामध्ये श्रावणामध्ये आपल्याला कुठली सेवा करायची आहे, अभिषेक वगैरे कसा करायचा, दर सोमवारी पूजा कशी करायची, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर अतिशय महत्त्वाची आहे. बघा, कर्जबाजारी असाल, व्यसनमुक्ती, घरातल्या कुठल्या लोकांची कुठल्या कुठल्या लोकांची काही म्हणजे अडचण असते, घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या आर्थिक, मानसिक, शारीरिक अडचणी असतील तर विनंती करून सांगते, दर सोमवारी आपण या श्रावणामध्ये कमीत कमी महादेवांची सेवा करायची आहे, शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. तर बघा, आता शिवलिंग तुमच्याकडे असेल तर अतिउत्तम. जर तुमच्याकडे शिवलिंग नसेल देवघरामध्ये स्थापित करा. शिवलिंग देवघरामध्ये असलंच पाहिजे. जसं गणपती बाप्पा आपल्या देवघरात असतात तसं शिवलिंग हे देवघरामध्ये असलंच पाहिजे, ते स्थापित करा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रुद्रयंत्र आहे. रुद्रयंत्र आपल्याला देवघरामध्ये तुम्हाला जमेल तर नक्की स्थापित करा. जवळपास कुठे मिळालं तर अतिउत्तम. तर तुम्ही रुद्रयंत्राला अभिषेक करा. त्याचं जे तीर्थ आहे ते तीर्थ तुम्ही ते तीर्थ तुम्ही प्यालात तर घरामध्ये आजारपण, त्यानंतर कुठल्याही प्रकारची बाधा करणे, घरातले लोक व्यसनी असतील, तापट असतील, हट्टी असतील किंवा मुलं असतील तर आपल्या घरातील कर्ता पुरुष असेल त्यांना कसले व्यसन असेल, बाहेरचा काही नाद असेल तर तुम्ही रुद्रयंत्रावर तीर्थ अभिषेक करून जर तुम्ही ते तीर्थ प्यालात किंवा त्यांना प्यायला दिलं तर सर्व अडचणी दूर होतात. त्यामुळे श्रावणामध्ये आपल्याकडून अशी शिवलिंगाची आणि रुद्र रुद्राभिषेकाची सेवा झालीच पाहिजे. आता तुम्ही श्रावणामध्ये दर रोज पूजा केली, दररोज पूजा करू शकता, तर रोज केलेल्या केल्या रोज वेळ मिळाला तर तुम्ही करू शकता. तर आता ज्या सेवा आहेत त्या तुम्ही फक्त सोमवारी किंवा दररोज किंवा दररोजसुद्धा केल्या तरी चालेल. तुम्हाला कुठला प्रॉब्लेम संपवायचे असतील तर श्रावणामध्ये ही छोटी मोठी सेवा झालीच पाहिजे. तर बघा, सोमवारी जी पूजा आहे तर ती तुम्ही एकतर संध्याकाळी करा, प्रदोष काळात. महादेवाची पूजा केलेली अतिशय चांगली असते. प्रदोष काळामध्ये म्हणजे सु जेव्हा सूर्यास्त होतो तर सूर्यास्ताच्या आधी किंवा एक तास नंतर, तर म्हणजे जवळपास तुम्ही समजा सहा वाजेपासून सात ते साडेसातपर्यंत तुम्ही संध्याकाळी पूजा करू शकतात. जर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करा, अगदी तुम्ही जास्तीत जास्त रात्रीपर्यंत केली, कारण महादेवांची पूजा सेवा जी आहे तर ती रात्री केलेली जास्त महत्त्वाची असते, त्याचा जास्त लाभ मिळतो. पण तुम्ही सोमवारी विनंती करून सांगते, प्लीज पूजा करा, त्यानंतर महादेवाची सेवा या श्रावणामध्ये होऊ द्या. तर आता बघा, अभिषेक करताना तुम्ही रुद्रयंत्र आणि महादेवाची जे शिवलिंग आहे दोघांवर एकाच वेळेस करू शकता. जे काही आपण सेवा करणार आहे त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे की गळती घ्यायची आहे, महादेवाच्या शिवलिंगावर ठेवून इथे शिवलिंग खाली ठेवायचं आहे आणि मग वरून गळतीमध्ये पाणी टाकून ते शिवलिंगाचं शिवलिंगावर ते पाणी पडत राहील. आणि मग आपण यूट्यूबवर किंवा तुम्ही जे स्तोत्रमंत्राचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये तुम्ही मंत्र बघून तुम्ही नित्यसेवेच्या पुस्तकात ते तुम्हाला स्तोत्र मंत्र भेटतील, तर ते बघून तुम्हाला म्हणायचं आहे. तर असं तुम्हाला अभिषेक करायचा आहे. नित्यसेवेच्या पुस्तकात सगळं आहे, तर सु ते बघूनसुद्धा तुम्ही करू शकता किंवा यूट्यूबला लावूनसुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता.
तर अभिषेक करत असतात.
ना तुम्हाला कुठले मंत्र आहे म्हणायचे आहेत? शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे, गणपती अथर्व शीर्षम एक वेळा म्हणायचं आहे, श्रीरामरक्षा स्तोत्र एक ते सहा श्लोक एक वेळा म्हणायचं आहे, शिवकवच एक वेळा म्हणायचं आहे, शिवगायत्री मंत्र अकरा वेळा, महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे, महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त अकरा वेळा म्हणायचा आहे, अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळा, संजीवनी मंत्र अकरा वेळा, कालभैरव स्तोत्र एक वेळा. अभिषेक झाल्यावर शिव अष्टोत्तर नामावली एक वेळा म्हणायची आहे. कुठली पण पूजा करताना आपल्याला दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तर इथे बघा, सगळ्यात पहिला दिवा लावायचा, दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. आता जे आपलं शिवलिंग आहे तर ते शिवलिंग किंवा तुम्ही रुद्रयंत्रावर अभिषेक करणार असाल तर ते रुद्रयंत्र आपल्याला तामणामध्ये ठेवायचं. आता बघा, दोघांची पण तुम्ही एकसोबत अभिषेक करू शकता किंवा काही गोष्टी आहेत की तुम्हाला ते करायच्या नाहीत, ते सुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर शिवलिंग जे आहे ते तामणामध्ये ठेवायचं, त्यावर तुम्ही गळती जी आहे ती गळती लावू शकतात. गळतीमध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं. हे अभिषेक पात्र किंवा ज्याला गळती म्हणतो ते तुम्ही घेऊन तुम्ही पूजा रुद्राभिषेक करू शकतात. तर बघा, तुम्हाला भरपूर पाणी घ्यायचं आहे. जेव्हा तुम्ही पाणी टाकतात पाणी टाकतात तर त्यावेळेस शिवलिंग बरोबर असं पाणी वरून पडलं पाहिजे. शिवलिंगाचं जे मुख आहे तर ते शिवलिंगाचं मुख असतं, तर हे शिवलिंगाचं मुख उत्तरेकडे आलं पाहिजे असं तुम्हाला ठेवायचं आहे. तुम्ही ज्यावेळेस असं ठेवून फाय सेवा करता त्यावेळेस तुम्हाला जास्तीत जास्त फायदा होतो. त्यामुळे शिवलिंगाचं जे मुख आहे तर ते उत्तरेकडे ठेवलं पाहिजे आणि त्याच्यावरती गळतीतून थेंब थेंब पाणी पडत असतं, तामणामध्ये साचत जातं. तर तुम्ही सगळ्यात पहिलं पाणी जे आहे तर ते अकरा वेळेस तुम्हाला पाण्याने, त्यानंतर पहिल्यांदा तुम्ही चमच्याने करा अकरा वेळेस पाण्याने, त्यानंतर अकरा वेळेस तुम्ही पंचामृत, पंचामृतामध्ये दूध, दही, मध, साखर आणि तूप या पाच गोष्टी घ्यायच्या आहेत. पंचामृताने अभिषेक करायचा आहे. परत अकरा वेळेस तुम पाण्याने तुम्हाला अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर जेव्हा तुम्ही सेवा करणार आहे त्यावेळेस तुम्हाला गळती ठेवून सेवा करायची आहे. तर बघा, अभिषेक झाल्यानंतर पिंड तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. तर बघा, समजा आता माझी सेवा झाली तर ठीक आहे, अभिषेक पहिले मी पंचामृताने केला, अभिषेक करून झाल्यानंतर आता सेवा समजा माझी झाली, मी तुम्हाला सेवा काय करायची ते सगळे सांगते. तर बघा, शिवलिंग आहे तर हे आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचं. मग पाठावर वस्त्र घेतले, त्यानंतर खाली छान अशी रांगोळी काढायची आहे. आता शिवलिंग जे आहे तर ते ते तामणामध्ये ठेवले आणि महादेवाच्या पूजेमध्ये शक्यतो आपल्याला पांढरे वस्त्र जे आहे तर ते घालून पूजा करायची असते. आता शिवलिंग येथे ठेवण्याआधी खाली आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत, तसंच ठेवायचं नाही. पांढऱ्या कलरचं वस्त्र घ्यायचं, ते तुम्हाला पाटावरती अंथरायचं आहे, त्याच्यावरती तुम्हाला शिवलिंग ठेवायचं आहे. थोडेसे अक्षदा खाली ठेवायच्या आणि त्याच्यावरच तुम्हाला शिवलिंग स्थापित करायचं आहे. तर बघा, सगळ्यात पहिलं आपल्याला अभिषेक करून झाल्यानंतर तांदळावरती शिवलिंग ठेवल्यानंतर आपल्याला शिवलिंगाला तीन बोटांनी सगळ्यात पहिलं जे आपण तीन बोट आहेत ते तीन बोटांनी भस्म लावून घ्यायचं आहे. तर भस्म लावून घ्यायचं आहे शिवलिंगाला. तीन बोटं भस्मा भस्मामध्ये टाकायचे आणि ब्रह्मा विष्णू महेशाचं ते प्रतीक असतं. तर अशा पद्धतीने आपल्याला छान महादेवाच्या पिंडीला भस्म लावायचं आहे. त्यानंतर लाल चंदन आणि पिवळं चंदन जिथे देवाचं सामान मिळतं त्या ठिकाणी तुम्हाला हे लाल चंदन आणि पिवळं चंदन भेटून जाईल. शिवलिंगाला हळदी कुंकू कधीही अर्पण करायचं नसतं. लाल चंदन आहे ते थोडं ओलं करा आणि त्यानंतर हे पिवळं चंदनसुद्धा थोडंसं ओलं करून तुम्हाला अर्पण करायचं. आता महादेवाच्या आवडीच्या गोष्टी तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. त्यामध्ये बघा, सगळ्यात पहिले कापसाचं जे पांढरं वस्त्र आहे तर ते पांढरं वस्त्र महादेवांना अर अर्पण करायचं आहे. महादेवाला पांढरं वस्त्र वस्त्र ते अर्पण करायचं. त्यानंतर महादेवाच्या पिंडीवर त्यांना ज्या गोष्टी प्रिय आहेत तर बघा, त्यानंतर बेलपान घ्यायचं. बेलपान बाकी तुम्ही पांढरे फुलं घ्या. तर बेलपान अस तुमच्याकडे एकशे आठ असले तर अतिउत्तम. धोत्र्याचे एक फळ घ्यायचं आहे, रुईची पानं घ्यायची आहेत, त्यानंतर गोकर्णीची फुलं घ्यायची आहेत, ते अतिप्रिय आहेत महादेवांना. त्यानंतर पांढरे फूल, कनेराचं फूल आहे, त्यानंतर शमीचं पान घ्यायचं आहे आणि आघाड्याचे पानं घ्यायचे आहेत. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला महादेवांना अर्पण करायच्या आहेत. महादेवाच्या शिवलिंगावर या सगळ्या गोष्टी अर्पण करायच्या. सगळ्यात पहिलं बेलपान जे आहे ते आपल्याला पालतं म्हणजे तीन पानाचं घ्यायचं आहे. तुटलेलं फाटलेलं घ्यायचं नाही. जो त्याचा खालचा देठ असतो, ती गाठ असती, ती कट करून घ्यायची, त्यानंतरच अर्पण करायचं आहे. त्यानंतर पांढरे फूल अर्पण करा. सगळी फुलं अर्पण केल्यानंतर गोकर्णीचं फूल, रुद्राक्षाची माळ महादेवांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे रुद्राक्षाची माळ अर्पण करा. तर बघा, सगळी फुलं महादेवांना अर्पण करायची आहेत. सगळी फुलं अर्पण केल्यानंतर रुद्राक्षाची माळ अर्पण करायची आहे.
हे फुलं अर्पण करून झाल्यानंतर नैवेद्य म्हणून आपल्याला एक फळ अर्पण करायचं आहे महादेवांना. तर बघा, फळ अर्पण करताना, नैवेद्य अर्पण करताना त्याच तिथे अगोदर आपल्याला चौकोन काढायचा आहे, भरीव चौकोन काढायचा, त्याच्यावरती आपल्याला नैवेद्य ठेवायचा आणि त्याच्याकडेने तीन वेळेस आपल्याला पाणी फिरवायचं आहे. नैवेद्य अर्पण केल्यानंतर धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला शिवमूठ अर्पण करायचे आहे. शिवमूठ आपल्याला अर्पण करायचे आहे तर त्या सगळ्या म्हणजे त्याचं सुख जे असतं ते आपल्याला मिळत असतं. शिवमुठीचं व्रत जे आहे हे स्त्री पुरुष मूल मुलं कोणीही करू शकतं, त्यासाठी असे काही नियम नाहीत. त्याने करायचं नाही ह्याने करायचं नाही असं काही नाही. आता पहिल्या सोमवारी जे आहे ते आपल्याला शिवमूठ अर्पण करायचे आहे तांदळाचे, दुसऱ्या सोमवारी अर्पण करायची मूठ आहे शिवमूठ जी आहे ती तिळाची आहे. तिसऱ्या सोमवारी आपल्याला हिरवे जे मूग असतात ते हिरव्या मुगाची शिवमूठ अर्पण करायची आहे. तसेच जो चौथा सोमवार आहे तर त्याचे त्या सोमवारी आपल्याला जवस अर्पण करायचे आहे. तर अशा प्रकारे प्रत्येक सोमवारी आपण शिवमूठ जी आहे तर ती अर्पण करायची आहे. तर बघा, पहिल्या सोमवारी तांदळाचे शिवमूठ आहे तर आपल्याला तांदूळ उजव्या हातामध्ये घ्यायचे आहे, तुटलेले फुटलेले नसावे, ते अखंड असावेत. तांदूळ आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे, त्याच्यावर अगदी किंचितच आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. कोरडी आपल्याला शिवमूठ व्हायची नाही, त्याच्यावर थोडंसं ता पाणी टाकायचं. तुम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन अशी शिवमूठसुद्धा अर्पण करू शकतात किंवा घरच्या घरीसुद्धा शिवमूठ जी आहे तर ती तुम्ही अर्पण करायची आहे. तर तुम्हाला मुठ्ठ बंद करायची आहे, तीन वेळेस आपल्या हातामध्ये तांदूळ घेऊन तीनदा अर्पण करायचे आहे. तर बघा, एकदा अर्पण केली, दुसऱ्यांदा अर्पण करायची, तिसऱ्यांदा अर्पण करायची. तर शिवमूठ अर्पण करताना आपल्याला जो मंत्र म्हणायचा आहे तो शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा मनातील इच्छा पूर्ण करा महादेवा, असं तुम्हाला तीनदा शिवमूठ अर्पण करून तीनदा हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर नमस्कार करायचा. सगळ्यात शेवटी तुम्हाला महादेवाची आरती करायची आहे. तर बघा, ही तांदळाची शिवमूठ जी असते ती अर्पण केल्यानंतर तुम्हाला दर सोमवारी जी शिवमूठ आहे त्या त्या दिवशी ती तुम्हाला अर्पण करायची आणि महादेवाची आरती म्हणायची आहे. तर बघा, तुम्हाला जमलं नाही तर ओम नमः शिवाय जप करायचा आहे सगळं करताना आणि महादेवाची शेवटी आरती म्हणायची. तुम्ही यूट्यूबला लावूनसुद्धा आरती करू शकता किंवा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा तुम्हाला हे भेटून जाईल किंवा तुम्ही ज्योतिर्लिंग स्तोत्रसुद्धा म्हणू शकतात. मला जर मंत्र म्हणायला नाही आलं तर तुम्ही ओम नमः शिवाय म्हणत ही सगळी पूजा करू शकतात. असं काही नाही की तुम्हाला आलंच पाहिजे मंत्र, तर ओम नमः शिवायचा जप करा. दर सोमवारी एकतर महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन करा किंवा घरच्या घरी अशी शिवमूठ तुम्हाला अर्पण करायचीच आहे. तर बघा, अभिषेक केल्यानंतर तुम्हाला शिवलिंगावर तुम्ही जे काही अभिषेक कराल तर ते तीर्थ घरातल्या सगळ्यांनी घ्यायचं आहे. हट्टी तापट लोकांना ते द्यायचं आहे, जेणेकरून त्यांच्या वागण्यामध्ये खरंच तुम्हाला बदल दिसून येतील. ही सेवा जी आहे तुम्ही सकाळ संध्याकाळ कधी पण करू शकता. शक्यतो संध्याकाळी केलेली अतिशय उत्तम असते. शिवमूठ जी आहे ते तुम्ही मंदिरामध्ये सुद्धा अर्पण करू शकतात. आता जशी सेवा आपण या शिवलिंगावर केली त्याचप्रमाणे सेम सेवा तुम्हाला रुद्रयंत्रावर पण करायची आहे. रुद्रयंत्र आणलं तरी पण करू शकता, नसेल तरी शिवलिंगावरती तुम्ही पूजा करू शकतात. त्याच्यावर आपल्याला गळती ठेवून अभिषेक करायचा असतो आणि त्यानंतर शिवलिंगावर या सगळ्या गोष्टी अर्पण करून ते शिवलिंग जे आहे ते तुम्हाला देवघरामध्ये स्थापित करायचं आहे. तर बघा, देवघरामध्ये आपण रुद्रयंत्राची सुद्धा स्थापना करू शकतो. फार काही नाही, अगदी सोप्या पद्धतीने करायचं आहे. सकाळची देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला पांढरे वस्त्र परिधान करायचं, त्यानंतर शिवलिंगाचं किंवा रुद्रयंत्र रुद्रयंत्राचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे. दुधाने, पंचामृताने आणि त्यानंतर पाण्याने अभिषेक करायचा आहे. शिवलिंग जे आहे ते तामणामध्ये ठेवून तुम्हाला सेवा करायची आहे. सेवा झाल्यानंतर सगळ्या गोष्टी अर्पण करून शिवलिंग संपूर्ण सोमवार तुम्हाला तसंच ठेवायचं आहे. रुद्रयंत्र पाहिजे तर रुद्रयंत्रावरती सुद्धा तुम्ही तसंच सेवा करू शकता. बघा, तुम्ही सेवा करून बघा, अभिषेक करून बघा, खरंच खूप फायदे आहेत. घरामध्ये कुठलीही मोठ्यात मोठी अडचण असेल ती दूर होते. तर अशा प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे, घरच्या घरी पूजा करायची आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.